सुप्रभात सगळ्यांना, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आमच्या झाडाला मस्तपैकी जास्वंदाची अशी सुंदर सुंदर अशी फुलं आलेली आहेत, पाहू शकता तुम्ही. मला हे फुलं खूप आवडतात. सकाळची वेळ होती, देवपूजा आपली इथं उरकलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असं फुलांनी स्वामी सजलेले आहेत आपले. एकच हार करायला किती उशीर लावायला? आज याचे एकच कलरचे फुलं आणलेत का?
फ्रीजमध्ये आहेत ना बाकीचे फुलं आणून दे ग. होय.
हम्म, देते एक मिनिट. टी व्ही बघत बघत अभ्यास.
आज पानं नाही आणली मी.
हम्म?
आज पानं नाही आणली.
मी काय विचारलं? अभ्यासाचं विचारलं ना? केव्हा करायचा? धर. इथं चाललेली आहे उद्याच्या गुरुवारच्या पूजेची तयारी, हार बनवण्याचं काम चाललेलं आहे आयुषचं.
एवढे फुलं कुठून आणले?
फुलून
टेम्पोतून.
किती हार झाले?
तिसरा.
आयुषची चाललेली आहे हार बनवायची तयारी. आता मी आहे ना थोडंसं सुकी भाजी बनवते आहे टेस्टसाठी. सर्दी तापामुळे ना सगळ्यांचीच तोंडाची चव अशी हे होते, त्याच्यामुळे ना मी आज चटपट असं टमॅटोची चटणी बनवणार आहे. कशी बनवते मी बघा तुम्ही. पहिल्यांदा टमाटे वॉश करून घेते मी. तवा तापायला ठेवते. तव्यावर बनवणार आहे कारण की थोडीच बनवणार आहे, त्याच्यामुळं. टमॅटोचा समोरचा भाग मी काढून घेतला आहे. असे दोन भाग करून घेतले टमॅटोचे मी.
तोंडाला चव नसले की काहीतरी चटपट असं खाऊशी वाटतं. बाहेरून काहीतरी वेगळं चटपटीत आणण्यापेक्षा घरच्या घरी आपलं असं बनवून चपाती बरोबर वगैरे खाल्लं की भारी लागतं. त्याच्यामुळे घरातच बनवते मी. आणि सध्या सगळ्यांना सर्दीचा प्रॉब्लेम चालू आहे. मी असे दोन टमाटे चांगले मस्तपैकी धुवून घेतलेले आहेत लाल लाल कलरचे. आणि हे ना गावरान नसल्यामुळे आंबट नसतात, त्याच्यामुळे खायला काही प्रॉब्लेम नाही आहे. एक छोटासा कांदा घेतलेला आहे. आम्ही गावाला गेल्यामुळे ह्याला पात आलेली आहे. पातीचा कांदा पण छान लागतो. घेऊयात आता हे कापून. आमच्या इथं काय थंडी नाही आहे, तुमच्या इथं थंडी आहे का कमेंटमध्ये सांगा. थंडी नाही आहे पण सर्दी आणखी काय को कमी झालेली नाही आहे. अजून पण सर्दीचा त्रास चालूच आहे. आवाज पण चेंज आहे आणखी पण. वातावरण कधी थंड कधी गरम, त्याच्यामुळे हे असे त्रास चालूच असतात. तवा तापलेला आहे, तव्यामध्ये मी तेल वतून घेते. प्रत्येक टमाटर तव्यावर ठेवून घेते. थोडंसं मीठ ॲड करते. झाकून ठेवते पाच मिनटं.
मला मॅशर लागणार आहे, मी त्याला धुवून घेते. टमाटे परत उलटे करून घेते. एकदा आतमधल्या बाजूने भाज तळून घेतलं आणि एकदा आता बाहेरच्या साईडला तळून घेते याला. बघू शकता तुम्ही कसे दिसतात ते. परत एकदा झाकण लावून ठेवते ह्याच्यावर. हे बनवायला काही जास्त त्रास पण नाही आहे आणि काही जास्त वस्तू पण लागत नाही. मी दोन तीन टमाटे घेतलेले आहेत, एक कांदा, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, तेल मीठ आपलं जे रेग्युलरच्या भाजीला लागतं तेच आहे. साल निघते अशा प्रकारे आपण त्याला तळून घ्यायचं आहे. तळण्यासाठी पण अगदी कमी प्रमाणात तेल मी यूज केलेलं आहे.
खूप गरम आहे तेला, तवा चालूच असल्यामुळे साल तर निघते ह्याचं, पण हाताला चटके लागतात ते, त्याच्यामुळं चाकूचा सहारा घ्यावा लागला मला आता. मी तव्यात ताटात काढून घेते, मग साल्ट काढून मग परतते, कारण की खूप गरम आहे, हाताला चटके लागतात ते त्याचे. खाली काढलं की पटकन निघलं साल. हे बघा, तव्यामध्ये ते तेल पण गरम होतं आणि त्याच्यामुळे जास्त चटके लागत होते हाताला. आमच्या इकडे ना सोलापूरला असे गोल टमाटे भेटतात आणि ते आंबट असतात. ते इकडे भेटतात पण कदाचित भेटत नाही, तर शक्यतो हेच टमाटे असतात इकडं. आणि तिकडच्या भागात हे टमाटे फार कमी प्रमाणात बघायला भेटतात. खूप अशा प्रकारच्या गोष्टी आहेत ना इकडे जे भेटतात ते तिकडे भेटत नाही, तिकडे भेटतात ते इकडे भेटत नाही. तिकडे वाटाणा कमी प्रमाणात भेटतो आणि इथं खूप प्रमाणात भेटतो. तिकडे ना गवर, गावरान गवर भेटते, ती टेस्टी लागते तिकडचीच. इकडे ती जर गावरान गवर जर घेतली तर ती टेस्टी लागत नाही. पुणेरी जी गवर असते तीच चांगली लागते इकडं, आणि तिकडची गवर चांगली असते ती गावरान गवर. साल निघते पूर्ण. तिकडचे टमाटे गोड आणि आंबट असतात, ते टमाटे मला आवडतात. पण इकडे जे अवेलेबल आहे त्याचे यूज करते मी. आणि तेल मला वाटतं की फार होईल तर कमी करून घेते त्याचं. गॅस बंद केला होता, परत ऑन करते. जास्त वेळ झाला नव्हता बंद करून, त्यामुळे तेल पण गरम आहे, तवा पण गरम आहे. जिरे मोहरी टाकली थोडीशी. ते कडून आले की मग कांदा परताय टाकते. कच्चा पण कांदा टाकता कोणी कोणी. कच्चा कांदा म्हणजे दाताखाली येतो आणि परत वास पण येतो, त्यामुळे मी तळून घेते थोडासा. कच्चा पण कांदा वरून टाकला ना तरी छान लागतो रस्सा. मी कांद्याला थोडंसंच लाल करणार आहे. कांदा लाल होत आलाय, थोडीशीच लाल चटणी, हळद, थोडासा काळा मसाला घालते मी. जे आपण टमाटे तळून घेतले ते ॲड करूया. आणि हे मॅरिनेट घेतलेलं मी, तर हे मी ते चेंबून घेतलं. पावभाजीला पण आपण असंच करत असतो तिला.
पूर्ण मॅग्नेट होऊन मॅग्नेट झाले, ते मेल्ट झाले. मगाशी थोडं मीठ यूज केलं त्यामुळे आता थोडंसं घालते आणि कोथिंबीर घालते थोडीशी. आंबट गोड तिखट लागण्यासाठी थोडीशी साखर, गोड लागण्यासाठी थोडीशी साखर घालते मी. आता हे सगळं एकत्र करून घेते मी आणि पाच मिनिट होऊन देते ह्याला. बघू शकता किती लाल मस्त लपलपीत अशी झालेली आहे आपली इथं टमॅटोची चटणी. टॅमॅटो चटणी ही खूप प्रकारे करता येते बरं का. कोणी ह्याला मिक्सरमधून पण काढतं, कोणी काप करून करतं, कोणी अशा प्रकारे पण करतं, कोणी कच्चा कांदा टाकतं वरून, ते पण छान लागतं. चटपटीत अशी टॅमॅटोची आपली चटणी इथे तयार आहे. चटणी मी आता तव्यातून उतरवून घेते. मस्त वास पण येतोय छान मसाल्यांचा. कशी झाली आहे टोमॅटोची चटणी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा आणि तुम्ही पण ट्राय करून बघा कशी होती या टेस्टला. ट्राय केल्यानंतर ना मला पण सांगा आवडली तर. आणि अजून पण माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या असेच रोजचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.